उमेश जगताप यांचा अखेर उपचारादरम्यान मृत्यू. सतरा डिसेंबर रोजी चिकसे रोड येथे रात्रीच्या सुमारास ठीक नऊ वाजता समोरासमोर झालेल्या दोन मोटरसायकलीच्या अपघातात उमेश जगताप हा गंभीर जखमी झाला होता. स्थानिक नागरिकांच्या मदतीने प्रथमोपचारासाठी पिंपळनेर येथील सिद्धेश्वर हॉस्पिटलमध्ये त्याला दाखल करण्यात आले, परंतु तब्येत गंभीर असल्याने तेथील धुळे येथील गणेशा हॉस्पिटल येथे हलविण्यात आले. उपचार सुरू असताना उमेशची तब्येत अधिक गंभीर असल्याने तेथील डॉक्टरांनी नाशिक येथे घेऊन जाण्यास सांगितले. नाशिक येथील सोपान हॉस्पिटल मुंबई नाका येथे जेव्हा उमेश जगताप यास तेथील डॉक्टरांनी उमेश यास घरी घेऊन जाण्यास सांगितले, परंतु नातेवाईकांनी उमेश यास उपचारासाठी पिंपळनेर येथील शासकीय ग्रामीण रुग्णालयात दाखल करण्याचा आग्रह केला. उमेश जगताप उपचारासाठी दाखल केले असता उपस्थित असलेले डॉक्टर मोहणे यांनी उमेश यास मयत घोषित केले. यावेळेस नातेवाईकांनी एकच टाहो फोडला. उमेश यास कारणीभूत असलेले समोरच्या वाहन चालकाविरुद्ध पिंपळनेर पोलीस ठाण्यात उमेश जगताप यांचे चुलत भाऊ प्रशांत पांडुरंग जगताप यांनी फिर्याद दिली आहे. सदर घटनेचा तपास पिंपळनेर पोलीस ठाण्यात अधिकारी करीत आहेत. उमेश यांच्यावर काल दुपारी अंत्यसंस्कार करण्यात आले. उमेश हा शेतीसह दुग्ध व्यवसाय करीत होता. मनमिळाऊ स्वभाव असल्याने मित्रवर्ग मोठ्या संख्येने अंत्यसंस्कारासाठी उपस्थित होते. ब्युरो रिपोर्ट, पिंपळनेर सहसंपादक अनिल बोराडे.